Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी राजकीय पक्षांचे जोरदार शक्तीप्रदर्शन सुरू असून इच्छुक उमेदवारांचा मोठा लोंढा दिसून येत आहे. विविध राजकीय पक्षातील उमेदवारांनी नॉर्थकोट प्रशाला येथे नामनिर्देशन पत्रे भरली असून आजही निवडणूक कार्यालयात जोरदार गर्दी दिसून आली. उद्या नामनिर्देशन पत्र भरण्याचा शेवटचा दिवस असल्याने शहरातील राजकीय वातावरण आणखी तापले आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आनंद चंदनशिवे, भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर किरण देशमुख आणि इतर पक्षातील अनेक उमेदवारांनी आपले अर्ज सादर करून निवडणुकीसाठी दंड थोपटले आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाकडून आम्ही उत्सुक उमेदवार म्हणून त्या ठिकाणी पक्षाकडे तिकिटासाठी मागणी केली होती. म्हणून आज या अनुषंगानं माझे सहकारी आणि मी प्रभाग 5 मधून आम्ही दोघंजण या ठिकाणी फॉर्म दाखल करत आहोत आणि सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये हजारोच्या कार्यकर्त्यांच्या संख्येमध्ये या ठिकाणी आम्ही फॉर्म दाखल करण्याचा निर्णय घेतला होता. आज आम्ही दोघंजण, गणेश पुजारी आणि आम्ही दोघंजण फॉर्म दाखल करतो.
आणि आणखी दोन
दादा, उर्वरित उद्या का?
उद्या पक्षाचे या देशाचे, आपलं राज्याचे कृषी मंत्री माननीय दत्तमामा भरणे आणि दुसरे आमचे निरीक्षक अण्णासाहेब बनसोडे हे जे पद्धतीने उमेदवार देतील त्या पद्धतीने उमेदवार बाकीचे अर्ज दाखल करणार.
तुमचं पॅनल फायनल नाही?
प्रभाग 5 मध्ये दुसरे दोन उमेदवार कोण असतील?
प्रभाग 5 मधले दुसरे उमेदवार कोण असतील हे पक्षाच्या सर्व सृष्टींना माहिती आहे. आम्हाला फक्त म्हणले तुम्ही फॉर्म भरा म्हणून आम्ही दोघं जण आलो.
तुम्हाला पक्ष घाबरता का तुम्ही पक्षाला घाबरता?
पक्षाला घाबरता. हा.
पक्षाने सांगितलं आम्हाला की तुम्ही दोघं भरा म्हणून.
नाही दादा, युती झालेली आहे शिवसेनेची, मग ते दोन
पक्षाने प्रोटोकॉल पाळतो.
तुम्हाला घाबरून निघून जातात दोघं जण.
उमेदवार शिवसेनेचे असतील का?
हा, तीच म्हणालो मी.
दोन उमेदवार शिवसेनेचे असतील?
नाही, पक्षाचे जो निर्णय असेल ते आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला जे कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी आम्हाला मान्य आहे.
तिकडे गेले दोन.
चालतं चालतं. होय, घाबरून दोघं जण.
बी फॉर्म आलेला नाही आहे, पण जे इच्छुक आहेत त्यांनी आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा संभाव्य उमेदवार म्हणून बरेच लोक या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत, पण जे पार्टी आदेश देईल त्याचं पालन आम्ही करतो.
तुम्ही प्रभाग 8 मधून काय चर्चा होती तुमची काय?
आणि प्रभाग 2 मध्येच
उमेदवारांच्या सोबत आलेली व्यक्तींना विनंती आहे, सर्वांना समांतर
सर, आज कोण कोण भरले तुमच्यासोबत?
मी सध्या इकडे एकटाच आलो होतो सर्व त्या भागातल्या नागरिकांसोबत, पण या ठिकाणी अनेक लोक आमच्या प्रभागातले भरले.
मिळण्यासाठी कृपया छाटणी टेबल जवळ अत्यवश्यक मदतनीस थांबवावा,
बाकीचे 3 उमेदवार फायनल झालेत का?
त्यांचे नावं द्याल तर बरं.
जेणेकरून बाकीच्या उमेदवारांना
नाही, अजून कोणाचं फायनल झालेलं नाही.
संभाव्य कोण असू शकतो?
योग्य संधी मिळेल. अनावश्यक गर्दी टेबल समोर होऊ नये यासाठी उमेदवारांनी आपापल्या परीने दक्षता घ्यावी.
मी एवढा मोठा कार्यकर्ता नाही की मला संभाव्य नावं माहीत असतील. जे पार्टी बी फॉर्म देईल त्याला पालन.
केदार उंबरजे तुमच्यासोबत आले.
एक मोठा भाऊ म्हणून त्या ठिकाणी आशीर्वाद द्यायला त्यांनी आले होते.
दोघांचं.
बाकीचे कुठे आहेत?
सौ आरती विश्वनाथ गोयल.
थोडं मागे सर.
नाही ना.
नाही, इथे मध्ये आहे की.
हां.
ए बंडू, ये इकडं.
बस.
प्रभाग 8, 8, 8 ब ला मिसेसने भरलाय, 8 ड ला माझा आहे. विश्वनाथ शेतमल गोयल. विश्वनाथ गोयल हा माझं प्रभाग ड ला.
भाजप मधनं राष्ट्रवादीमध्ये कधी गेला?
साहेब, भाजपमध्ये नव्हतो, महेश यांना सोबत होतो एवढं वर्ष.
अण्णा सोबत होते. हा.
हा, अजित दादा.